हॅलो, सो व्लॉग मी आत्ता चालू करते. वाजले आहे रात्रीचे सव्वा अकरा व्हायला लागले आहेत, बरोबर अकरा अकरा झालेले आहेत. आणि आता आम्ही चाललो आहोत जोगेश्वरीला मम्मी पप्पाला आणायला. ॲक्च्युली ते पुणे नाशिकवरून येत होते आणि पप्पांची गाडीच बंद पडली. सो ती ठाण्याला बंद पडली आणि म्हणजे ठाण्याच्या आधीच बंद पडली. मग त्यांचं तिकडेच जवळपास तीन तास गेले. मग आता ती एक ठिकाणी लावलेली आहे आणि आता त्यांना आम्ही घ्यायला चाललो आहोत. तर पुढची स्टोरी मी तुम्हाला सांगते काय आहे ते, तर कनेक्ट राहा. सो मला ना एकदम फास्ट चालायची सवय आहे आणि ह्यांना एकदम स्लो. मी आता पुढे बोलत बोलत आली, हे मला म्हणतात आम्ही पण मागे होतो. सो ह्यांना पण आता व्लॉगमध्ये घेतला आहे. सारंग झोपी आला होता, पण आम्ही नेमकं लिफ्टमध्ये आलो, लगेच सारंग खुश की चलो किधर तो जाने काय है. झोप लगेच उडाली त्याची. चलो आता पप्पा मम्मीला घेऊन येतो, बिचारे खूप थकले असतील. एक तास दिवसभर पप्पांचं पासपोर्टचं काम होतं, त्याच्यामुळे ते नाशिकला बाहेरच होते, इंटरव्ह्यूला वगैरे गेले होते आणि आले आणि लगेच निघाले. ॲक्च्युली ते ना एक सहा साडेसहा वाजताच निघाले आणि आता सव्वा अकरा वाजता अजून ते घरी पोचले नाही आहेत. आणि आता आम्ही त्यांना आणायला चाललो आहोत. गाडीचं काम निघालं मध्येच, ट्रॅफिकमध्ये गाडी अपने आप बंद पडली, तर ती चालूच होईना. तर नांदूला आमच्या शेजारी जे राहतात परसराम दादा, तो लकीली तो तिकडेच आहे. ॲक्च्युली तो हवालदार आहे, तर तो तिकडेच जॉब करतो. तर त्याच्या पोलीस स्टेशनला तर गाडी लावली, त्यानेच सगळं कॉन्टॅक्ट वगैरे करून टोचनची गाडी वगैरे पाठवली, टोचन करून गाडी नेली आम्ही तिकडे. आता गाडी लावली आहे पप्पांनी तिकडे. आणि लकीली पप्पांची जिथे गाडी बंद पडली त्याच्या मागे एक अजून एक माणसाची गाडी बंद पडली होती आणि तो जोगेश्वरी साईडचा होता. तर परसरामदादांनी मेकॅनिक वगैरे पाठवले होते, तर त्या मेकॅनिकचा यूज त्या जो ज्याची गाडी बंद पडली होती त्याला पण झाला. सो त्यांची तिथे मग पप्पांची आणि त्यांची ओळख झाली. मग आता तो जोगेश्वरी जोगेश्वरीपर्यंत पप्पांना आणून सोडणार आहे मम्मी पप्पा आणि प्रिन्सू. हां, मी लई थकली, त्यांना आणून सोडणार आहे. आणि आता आम्ही त्यांना आणायला चाललो आहोत जोगेश्वरीला. आणि अजून आम्ही जेवलो पण नाही, म्हटलं आलं सगळेजण एकत्र बसून जेवू. मी मस्त शेवभाजी केली आणि चपात्या करायच्या बाकी होते, म्हटलं गरम गरम करेल आल्यावर, पण आता लेट झालं. मग आत्ता मी चपात्या केल्यात आणि गॅस वगैरे बंद केला, राईस वगैरे पण लावला आणि आता मी निघालो. मला घाम पण खूप आलाय. सो आता वाजले आहेत सव्वा अकरा आणि घेऊन येतो पहिला त्यांना. इकडे आमचं चाललंय टाळी वाजवायचं काम. सो आम्ही पोचलो आहोत आता इथे आणि पप्पांना यायला अजून पाच मिनटं लागणार आहेत. भूक लागली. वाजलेत आता साडे अकरा. सो फायनली मम्मी पप्पा आले आहेत. वाजले आहेत अकरा बत्तीस. डिक्कीमध्ये सगळं सामान ठेवतायत. पप्पांचं भरपूर सामान होतं सोबत, मग ते ठेवतायत ते डिक्कीमध्ये.
सारंग झोपी गेला. सारंगला घाम किती आलाय बापरे. ह्यांना एकदा सर्दी झाली त्याच्यामुळे ह्यांनी एसी स्लो ठेवली आणि सारंग पूर्ण घामाने ओला झालाय. चलो आता पटापट घरी जातो आणि खूप जास्ती भूक लागली. सो नेक्स्ट डे मॉर्निंग, रात्री आम्हाला खूप उशीर झाला, बारा सव्वा बारा वाजता आम्ही घरी पोचलो. त्यानंतर जेवण वगैरे झालं, मग झोपायला जवळपास दीड वाजला. मग मी रात्री काही शूट नाही केलं कारण खूप भूक लागली होती. आलो, जेवलो, थोडा वेळ गप्पा मारल्या आणि झोपून घेतलं. आणि आता मम्मी आणि मी चाललो आहोत शॉपिंगला. सो हे मला जरा इमोशनली ब्लॅकमेल करतायत. काय हो, म्हणजे आता मला बोलत होते ते बोला परत एकदा.
हम्म.
बोला की, बोला की, बोला ना, बोला ना.
हा पोरगा बघ काय करतो, गळा दाबतो मला.
हे मला म्हणतात नाही, मी सांगण्यापेक्षा तुम्ही बोला, ज्या टोनमध्ये बोलत होते.
बघा, पहिल्यांदा जिला शॉपिंग एवढी महत्वाची, माझी तब्येत बरी नाही, पहिल्यांदा मला एकट्याला घरी सोडून ही शॉपिंगला जाईल.
मेवना आहे की तुमचा जोड तुम्हाला? मेवण्याला घरी ठेवून चालली की.
हम्म. राखण.
मेवना दाखवते तुम्हाला. सो हा मेवना आहे ह्यांचा प्रिन्शू. ए माझी पिंचुनी झोपलाय प्रिन्स. चलो मग येऊ, बाय.
हम्म.
पैसे टाका माझ्या अकाउंटला.
हम्म.
मम्मी इथे रेडी आहे, मी रेडी आहे. आम्ही चाललो आता नटराज मार्केटला. चल सारंग, सारंगला घेऊन चाललोय आम्ही. येऊ, चलो बाय. हे बघ, हे मम्मी नवीन पॅटर्न आलंय हे वालं. हम्म. मम्मी तुला पण बघ एखादं काय आवडतंय तर. ह्यांना घेऊन यायला लागत होतं. सो ही साडी बघितली मी, कलर
मोती असतो बघा लिंगामध्ये, याच्या आत तिकडे तिकडे उचलून ठेव.
सो आता आम्ही इथे ज्वेलरीच्या गल्लीमध्ये आलेलो आहोत. साड्या घेतल्या, मम्मीने एक घेतली आणि मी एक घेतली.
त्यांनी घेतलं का हातात? त्याला मम्मी आहेच घे, अंगावर हात उचलून घे मम्मी त्याला. घे. हो, आज आहे रक्षाबंधन आणि मी आहे मुंबईमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत मामाच्या इथे. ओला खूप ट्राय केले बुक करायचं, पण आज एवढी गर्दी वगैरे तर ओलाच आमची बुक होत नव्हती. सो आता मामाचा मुलगा आम्हाला घ्यायला येतोय आणि आता आम्ही जाणार आहोत पहिला मोठ्या मामाकडे, then आम्ही जाणार आहोत छोट्या मामाकडे. तर हा व्लॉग कंटिन्यू करा, कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. मम्मी आणि मी आम्ही दोघंच चाललेलो आहोत. हे घरीच थांबले कारण की हे बोलले आता तुमचा आज कार्यक्रम आहे तर तुम्हीच जा, माझं काही काम नाही आहे. सो आता आम्ही निघालो आहोत.
टोपी झाला याची पुढची.
मामा तू काही पण नको.
उलटी घालायची टोपी.
एक काम करतो.
ए, माझी साडी दिसते का?
शेतकऱ्या उभी.
माझी साडी दिसते?
हा हा.
टोपी समजा ना कशी घालायला पाहिजे.
मम्मी मला राखी दे ना त्याच्यातून.
चल.
ठेव राखी देते मी. राखी ताटात टाकून घ्यायच्या कधी पण आणि.
आहे बाबू.
इडा पिडा जाओ बेसराचे, इडा पिडा जाओ बेसराचे.
इथं बघ राणी दीदी.
मला गाडी तुझी जास्त झाली नाही बाबू.
तर चार चार पापलेट लागतं मम्मीला.
अरे तिला ओवाळू मध्ये बघायला.
अरे सॉरी.
खरंच झालं तुझी.
अरे एक काम कर, माझ्या आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्सवर आहे ना फोटो काढ तू.
काय व्हिडिओ काढायला राखी बांधायला.
कर माझ्या केसांनी दिसा ना तुझे कपाळ. इडा पिडा जाओ.
नवरा कुठे आला?
त्या बाबाला देखत नाही शांत.
मामाला असं वाटतंय मामा असं काहीतरी कॉमेडी करेल, म्हणजे मी ते व्हिडिओज टाकणार नाही, मी ते व्हॉइसच म्यूट करणार आहे. मी नंतर माझं व्हॉइस ओव्हर टाकू शकतो.
जाऊ दे मग.
दोघांना सोबत, दोघांना सोबत.
राणी दीदी इथं तर बघ.
नाही ओवाळते मला.
थांब जरा मी.
किती वर्षानंतर राखी बांधते ना?
खूप वर्ष.
तूच ये. मग कसं दोघांमध्ये निपटवते, असं नाही सिंगल सिंगल.
राणीला म्हणून माणूस भेटला चांगला कॅमेरा पकडणार.
ऑलरेडी राखी बांधून दिल्या.
ती कॅमेरा हे करते का?
सकाळी
त्या आधी बरा भेटलाय तिला.
युट्यूबवर टाकतो.
रील्स करते ना मी.
गरम होते लगेच पाच.
हे मला घ्यायचं झालं
मग ते बोलले ना राणीला घेऊन जा आणि ते गुगल पे करतो
एवढा झाला.
कुठं घ्यायची पण?
अरे फॅक्टरी आणलंच की काय?
तुला माहिती हो, तिला त्याच्या संग ना आम्ही.
डायरेक्ट.
साडी
मग नाही साड्या घ्यायच्या एवढं तीच होती. मग तिला बोललो तुला तिला, मग ती तिला चेंज म्हणून तिला बोललो होतो
म्हटलं राखी बांधून पण सगळ्यात पहिली जागा घेतली.
मग पुढची जागा माझीच आहे.
वरून पैसे लागणार
हम्म.
मागून
खा खा खा, पूर्ण खा, पूर्ण खा.
लय गोड झालं रे.
खूप गोड आहे, खूप गोड आहे.
मोठा हो.
हाईट नाही वाढणार त्याची,
हाईट नाही वाढणार पण असा मोठा होईल ना.
असा मोठा होईल तो.
मोठा हो.
मी झालो का आता लग्नाचं वय झालं माझं.
तू आता शोध पटकन.
बाबू त्याला झोपवलं ना?
झोपवलं रे त्याला.
मी शोधू.
माझा नको करू.
काय पोरग लाजत काय माहिती तुला. आता थांब, पोरगीच पाहते मी.
हाय, आपण बघून ठेवलं त्याला. तुला सांगतो, तू फक्त पोस्ट कर हे परत.
बघ, तुम्ही बोलत होते
मी डायरेक्ट पाय पकडून फोटो काढलाय, आताच दाखवते.
पायाच्या सोबत पण काढू आपण तसा.
हा, तसा काढ परत.
स्टेटस ठेवायला.
काढ काढ काढ. थांब, तो पण सेंड करतो तुला आता.
हा, तू सेंड नाही केलं ना मला.